sugran करते संसार सुखाचा.
ब्रेकनंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugranमध्ये पुन्हा आपलं स्वागत आहे आणि आता आपल्या sugranच्या किचनमध्ये आहे little chef Mihika. Hi Mihika, सर्वप्रथम तुला बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Hello, thank you.
काय आज स्पेशल प्लॅन आहे?
आज सकाळी माझे फ्रेंड आले होते खेळायला आणि संध्याकाळी आम्ही बाहेर जाऊ.
वाव, सो प्लॅन सेट झालाय सगळा.
हो.
ठीक आहे, आज तू sugranच्या किचनमध्ये आपल्या लिटल शेफ्सना कोणती रेसिपी दाखवणार आहेस?
मी आज सगळ्यांना पापड पोहे सलाड बनवून दाखवणार आहे.
ओ, पापड
पोहे सलाड.
पापड पोहे सलाड ही रेसिपी आपल्याला मिहिकाकडनं शिकायची आहे. तुम्ही पटकन साहित्य लिहून घ्या, आम्ही त्याची तयारी करून घेतो.
पापड पोहे सलाड. साहित्य: कच्चे पापड 2, भाजलेले पोहे 1 बाऊल, उकडलेले चणे 1 वाटी, बारीक चिरलेला टोमॅटो 1 वाटी, बारीक चिरलेली हिरवी लाल पिवळी सिमला मिरची प्रत्येकी 1 वाटी, बारीक चिरलेला कांदा 1 वाटी, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, चाट मसाला, लिंबाचा रस, कोथिंबीर आणि मीठ.
साहित्य तुम्ही लिहून घेतलंच असेल. Mihika, काय करायचं आहे पहिले?
सगळ्यात पहिले आपण पापड भाजून घेऊया.
ओके. Mihika, तू मला असं वाटतं की घरी आईला किचनमध्ये हेल्प करतेस का?
हो.
कळतंय त्याच्यावरनं तू ज्या पद्धतीने हँडल करतेस गॅस किंवा मस्त भाजतेस पापड. Very good.
Thank you.
कितवीतच तू Mihika?
मी सहावीत आहे.
ओ, फॅन्टॅस्टिक.
आपला पहिला पापड भाजून झाला.
ओके. Mihika, कोणी शिकवली ही रेसिपी तुला?
ही रेसिपी मला माझ्या आई आणि आत्याने शिकवली आहे.
आई आणि आत्यानी शिकवली आहे. वा वा वा, मस्त. म्हणजे तू ट्रेन होतीयस त्यांच्या हाताखाली.
हो.
फॅन्टॅस्टिक. मजा येते ना असं शिकताना?
हो.
आणि तुला आवड आहे कुकिंगची?
हो.
भरपूर कळतंय ते.
हो.
गुड.
दुसरा पापड भाजून झाला.
ओके, आता काय करायचं आहे?
आता मला एक मिक्सिंग बाउल.
रेडी?
सगळ्यात आधी याच्यामध्ये रोस्टेड पोहे टाकायचे.
ओके, सो मी तुला एक स्पून देऊ.
हो.
हे तू रोस्ट करून घेतलेत.
हो, हे मी मायक्रोवेव्हमध्ये रोस्ट केलेत.
ओके,
मायक्रोवेव्हमध्ये पण करू शकतो, नाही तर कढीमध्ये पण भाजू, कढईमध्ये.
ठीक आहे. म्हणजे कढईमध्ये नुसते भाजू शकतो किंवा आपण मायक्रोवेव्हमध्ये पण भाजू शकतो.
हो.
सो एक बाऊल आपण पोहे घेतलेले आहेत.
हो.
आता
आता आपण जे दोन पापड भाजलेत ते ह्याच्यामध्ये कुस्करायचे.
ठीक आहे,
ह्याचे नीट छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे.
ठीक आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते क्रंच करून घ्यायचं.
हो.
तुला आवडते ही रेसिपी?
हो, खूप
पण स्पेशल तुला काय आवडतं खायला?
स्पेशल मला छोले.
छोले. वा वा वा.
आता हे आपण पापड आणि रोस्टेड पोहे टाकलेले आहे, तर हे आपण थोडं नुसतं हलवून घ्यायचं.
हम्म हम्म
आपण ह्याच्यामध्ये चणे टाकूया सगळ्यात आधी.
मी हेल्प करू थोडीशी शेफ?
हो.
मी का हे चणे बॉईल केलेले आहेत?
हो.
ठीक आहे. सो एक वाटी पूर्ण.
हो. मी आज चणे घेतले, अजून कुठले कडधान्य असेल ते पण घेऊ शकता.
Okay, mark the point. Fantastic. आता
आता आपण टमॅटो घालून घेऊया.
एक टोमॅटो आहे हा,
हो.
मस्तपैकी फाईनली चॉप्ड करून घेतलेला आहे आणि मला खात्री आहे की तो नक्कीच आईनी चॉप करून दिला असेल.
हो. नाही, मी केलंय.
मग आ वा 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 वा, तुला येतं फायनली चॉप करायला इतकं?
हो हो.
Very good.
आता आपण बारीक चिरलेले शिमला मिरची घेऊया. सगळ्यात आधी हिरवी शिमला मिरची,
ठीक आहे.
मग लाल शिमला मिरची, हां, आणि मग पिवळी.
Thank you.
आता आपण कांदे घेऊया.
ओके, म्हणजे साधारण आपण एक एक छोटी वाटी हा कांदा, सिमला मिरची घेतलेलं होतं, एक पूर्ण टोमॅटो होता, बरोबर, आणि एक बाउल उकडलेले चणे होते.
छोटी वाटी. हो. हो. चणे.
ठीक आहे. आता काय करायचं मी का
आता आपण कोथिंबीर घालूया.
घाल.
आता ह्याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस.
ओके, मी स्पून देऊ तुला.
हो.
तुला कोणता पदार्थ आवडतो खायला Mihika स्पेशली? कोणती रेसिपी तुला जास्त आवडते?
रेसिपीमध्ये कॅनिप्स.
ओ वाव. आणि मग घरी आई करते?
हो.
शाबाश.
आता आपण ह्याला मिक्स करून घेऊया.
ठीक आहे. शाळेमध्ये खूप मजा करतेस की नाही?
हो.
खूप मजा करते?
हो.
काय खेळते स्पेशल तुझं? काय स्पोर्ट्समध्ये काय आवडतं तुला?
मला खो खो खेळायला आवडतं.
वा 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 वा, फॅन्टॅस्टिक. आणि अभ्यास?
आवडतो.
<laughs> म्हणजे आई बाबा पाठी लागून अभ्यास करायला आवडतो का तुला अभ्यास एन्जॉय करायला आवडतो?
अभ्यास एन्जॉय करायला आवडतं.
फॅन्टास्टिक. अभ्यास ही खरंच अशी गोष्ट आहे ना की जी एन्जॉय करण्यासारखी आहे, कारण मुलांना आता आई वडील सगळं प्राधान्य देतात की तुम्ही तुम्हाला हवे ते स्पोर्ट्स खेळा, तुम्हाला हवे तेवढं शॉपिंग करायला नेतात, पण मुलं तितकाच अभ्यास करणं हे एन्जॉय करत असतात, हे खात्री आहे मला. हो ना? Very good.
आता आपण वरचा जरा मसाला घालूया.
ठीक आहे,
सगळ्यात आधी मी अगदी किंचित लाल मिरचीचा मसाला घेईन.
ठीक आहे. ओके, सो अगदी थोडंसं आपण लाल मिरची पावडर मिक्स करणार आहोत.
हो, अगदी थोडा.
लहान मुलं आहेत म्हटल्यावरती सगळे प्रिकॉशन्स मिहिकानी जरूर घेतलेले आहेत.
मग मीठ, बस,
ओके,
आणि चाट मसाला.
ठीक आहे.
आता आपण परत एकदा सगळ्या मिक्स करून घेऊया.
ओके, मी काय सर्वात घरी लाड जास्त कोण करतं ग?
दोघंही करतात. <laughs> हो,
आई बाबा दोघंही करतात, पण जास्त कोण करतं?
जास्त बाबा.
बाबा.
हो.
आईचा तू आज नक्कीच मार खाणार आहेस हा?
<laughs>
नाही नाही, अजिबात नाही.
हो
खूप छान वाटलं मिहिका, कारण आई तुला रेसिपी करताना हेल्प करत असतेस, तू आईला किचनमध्ये हेल्प करत असतेस आणि बाबा तुझे खूप लाड करतात, हे ऐकून खूप बरं वाटलं.
हो हो
रेडी आहे मिहिका हे?
हो, आता झालं.
आपल्याला फक्त सर्व करायचं आहे?
सर्व करायचं.
ठीक आहे, आम्ही मस्तपैकी सर्व करून घेतो, तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या.
पापड पोहे सलाड. साहित्य: कच्चे पापड 2, भाजलेले पोहे 1 बाऊल, उकडलेले चणे 1 वाटी, बारीक चिरलेला टोमॅटो 1 वाटी, बारीक चिरलेली हिरवी लाल पिवळी सिमला मिरची प्रत्येकी 1 वाटी, बारीक चिरलेला कांदा 1 वाटी, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, चाट मसाला, लिंबाचा रस, कोथिंबीर आणि मीठ. कृती: प्रथम गॅसवर पापड भाजून घ्या. आता मिक्सिंग बाउलमध्ये भाजलेले पोहे, भाजलेला पापड कुस्करून टाका. त्यात उकडलेले चणे, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी लाल आणि पिवळी सिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि लिंबाचा रस टाकून मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्या. आता मिश्रणात लाल मिरची पावडर, मीठ आणि चाट मसाला घालून मिश्रण पुन्हा व्यवस्थित एकजीव करा. तयार सॅलड सर्व्ह करा. अशा प्रकारे पापड पोहे सलाड तयार.
साहित्य आणि कृती तुम्ही लिहून घेतलंच असेल आणि आता आम्ही दोघंही ही रेसिपी टेस्ट करतो, चालेल ना?
हो, ह्याच्यामध्ये एक प्लस पॉईंट आहे की हे ह्याच्यामधलं काही तळलेलं नाही आहे, सगळं भाजलेलं आहे आणि सगळं पौष्टिक आहे.
Very good. मी गाणी तुम्हाला एक खूप पौष्टिक अशी टिप दिलेली आहे की ही रेसिपी जरूर करा, कारण त्याच्यामध्ये काही तळलेलं नाही आहे, सगळं भाजलेलं आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की आम्ही दोघंही रेसिपी टेस्ट करणार आहे. ध्रुवनी मला पटकन सांगितलं होतं, सर मला पण चालेल ना?
हो. Thank you.
This is for you आणि this is for me. Mihika, first class, खूप मस्त झालं आहे.
Thank you.
आपण वेगवेगळ्या चाट किंवा भेळ खातो, it is a perfect combination.
हो. हो.
आणि तू मगाशी म्हणालीस तसं की it is a healthy combination. खूप छान वाटलं, मस्त एन्जॉय केलं मी आज तुमच्याबरोबर.
Thank you.
तुला कसं वाटलं इथे येऊन?
मस्त.
एन्जॉय केलंस?
हो.
Very good. तुला पुन्हा एकदा आमच्या पूर्ण sugranच्या टीमकडनं बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा
Thank you.
आणि specially for you.
Thank you.
आणि त्याचबरोबर वाघमारेंतर्फे तुला एक छोटंसं gift.
Thank you.
Welcome. काय मंडळी, कशा वाटल्या या दोन्ही रेसिपीज? मजा आली की नाही? येणारच, कारण इतके छान आपल्या छोटे शेफ्स sugranच्या किचनमध्ये येऊन तुम्हाला या दोन रेसिपीज त्यांनी दाखवल्या आहेत आणि मला खात्री आहे की या दोन्ही रेसिपीज तुम्ही नक्की घरी करून पाहाल. करणार आहात ना? नक्की करा. पण जाता जाता पुन्हा एकदा सर्व लहान छोट्याशा आपल्या शेफ्सना पुन्हा एकदा बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.